अखिल भारत पद्मशाली पुरोहित संघमच्या 25वा अधिवेशन श्री क्षेत्र गाणगापूर येथे 29 30 जुलै रोजी होणार आहे. या अधिवेशनात देशातील विविध भागातून पद्मशाली समाजातील कवी, विद्वान, पंचांगकर्ते, ज्योतिषतज्ञ सहभागी होणार आहेत, असं अखिल भारत पद्मशाली पुरोहित संघमचे राष्ट्रीय अध्यक्ष पंडित वेणुगोपाल जिल्ला पंतुलू यांनी JanadarpanNews चॅनेलला दिले. गाणगापूर येथे होणाऱ्या या अधिवेशनाची तयारी पूर्णत्वास येते. गाणगापूर येथील जगद्गुरू आदी शंकराचार्य मठ, दंडवते महाराज मठ, संगम रोड येथे होणार आहे. या अधिवेशनात भगवद्गीता पारायण, विष्णू सहस्त्रनाम पारायण, दत्तयाग, दत्तयज्ञ, कुंकुम अर्चना आदी धार्मिक कार्यक्रम होणार आहेत, अशी माहिती अखिल भारत पद्मशाली पुरोहित संघमचे राष्ट्रीय अध्यक्ष पंडित वेणुगोपाल जिल्ला पंतुलू यांनी दिली.
नमस्कार. अखिल भारत पद्मशाली पुरोहित संघाच्या वतीने स्थापनेस 25 वर्ष झाल्याप्रित्यर्थ यंदाच्या वर्षी सद्गुरूंच्या चरणी, सद्गुरूंच्या सहवासात लोककल्याणार्थ, सर्व मनोकामना अभिवृद्ध्यर्थ, विश्वशांतीनिमित्त गाणगापूर क्षेत्री भारतातील सर्व पद्मशाली समाजाच्या पुरोहित, ज्योतिष, कवी, विद्वान, पंचांगकर्ते, सिद्धांती यांचा 25वा संमेलन आयोजित केलेले आहे. या संमेलनाच्या अंतर्गत 2 दिवस भगवद्गीता पारायण, विष्णू सहस्रनाम पारायण, दत्तयाग, दत्तयज्ञ, अनघालक्ष्मी दत्त कुंकुमार्चना व विविध धार्मिक कार्यक्रम आयोजित केलेले आहे. या कार्यक्रमास तमाम हिंदू बांधवांना आवाहन करण्यात येत आहे की आपण सहकुटुंब सहपरिवार या कार्यक्रमास म्हणजे 29 जुलै सोमवारी, 30 जुलै मंगळवारी संपूर्ण दिवसभर या कार्यक्रमास आपण उपस्थित राहावं. कार्यक्रमाचे स्थळ आहे जगद्गुरू आदिशंकराचार्य मठ, दंडवते महाराज मठ, संगम रोड, गाणगापूर या ठिकाणी आपण सर्वांनी अखिल भारत पद्मशाली पुरोहित संघाच्या 25व्या अधिवेशनास उपस्थित राहून कार्यक्रमास शोभा आणावी असे मी वेणुगोपाल जिल्हा पंतुलू, राष्ट्रीय अध्यक्ष, अखिल भारत पद्मशाली पुरोहित संघ या नात्याने आपल्याला आमंत्रित करीत आहे. आपण वेळात वेळ काढून सद्गुरूंच्या सहवासात म्हणजे ब्रह्मांड नायक दत्तात्रयांच्या चरणी नतमस्तक होण्याकरिता, विश्वशांतीकरिता, कल्याण लोककल्याणाकरिता प्रार्थना करण्यासाठी उपस्थित राहावं व पुरोहितांचा वैचारिक मंथन ऐकण्यासाठी ज्ञान प्रदान करून घेण्यासाठी विशेष करून उपस्थित राहण्यासाठी मी पुनश्च एकदा अखिल भारत पद्मशाली पुरोहित संघातर्फे आपणास आवाहन करीत आहे.
या धार्मिक कार्यक्रमासाठी राजमंड्री हैदराबादचे राजज्योतिषी व्यंकटराव कटकम, कुलगुरू श्री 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 प्रभू लिंगस्वामी हे उपस्थित राहून मार्गदर्शन करणार आहेत, असं राष्ट्रीय प्रधान सचिव पंडित देवीदास कुरापाटी पंतुलू यांनी दिले.
अखिल भारत पद्मशाली पुरोहित संघमच्या वतीने यावर्षी 25वे अधिवेशन श्री गाणगापूर क्षेत्री श्री आदिशंकराचार्य मठ व दंडवते महाराज मठ या मठात कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमास पद्मशाली पुरोहित संघाचे सर्व प्रकारचे पदाधिकारी, आमंच आंजनेय स्वामी गुरुस्वामी राजमंड्री येथून, हैदराबाद येथील राजज्योतिषी श्री कटकम डॉक्टर कटकम व्यंकटराव आणि आपले कुलगुरू श्री श्री प्रभुलिंग स्वामी, सर्व बांधव, ज्योतिषी, मोठे विद्वान पंडित पुरोहित या ठिकाणी येणार आहे. तरी सोलापुरी सर्व बंधू बांधवांनी या कार्यक्रमात उपस्थित राहण्याची विनंती आहे.
चंद्रशेखर सरगम पंतुलू यांनी गाणगापूर येथील राष्ट्रीय अधिवेशनात जास्तीत जास्त संख्येने सहभागी होण्याचं तेलुगूतून आवाहन केलं आहे.
దైవమా అందరికీ నమస్కారము. तर మన పద్మశాలి పురోహిత సంఘం తరపున మన గాణగాపూర్ శ్రీ క్షేత్ర దత్తాత్రేయ ఇక్కడ అఖిల భారతీయ పద్మశాలి పురోహిత సంఘం తరపున 25 సంవత్సరాల అధివేశనం జరుగుతుంది. దాంట్లో మన పెద్ద సిద్ధాంతులు, జ్యోతిష్యులు కానీ, పురోహితులు కానీ, దాని తర్వాత వేదజ్ఞాన అభ్యాసం ఉన్న వాళ్ళు కానీ, వీళ్ళందరూ మనకు మన మార్గదర్శనానికి వస్తుండ్రు. దాని గురించి మీ అందరికీ ఒక విన్నపం ఉన్నది. మీరు తప్పకుండా మన సోలాపూర్ దగ్గర ఉంది గాణగాపూర్కు అందరూ తప్పకుండా రావాలి. ఇట్లా మా అఖిల భారతీయ పురోహిత సంఘం తరపున మీకు అందరికీ ఒక విన్నపం.